गरिबांचा देव म्हणून ओळख असलेल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आषाढी एकादशी निमित्त मूर्तिजापूर बार्शी टाकळी मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी संपत्तिक मूर्तिजापूरच्या जुन्या वस्तीतील 400 वर्ष पुरातन शिवकालीन विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पहाटे 5:45 वाजता पूजा अर्चना व अभिषेक केला. आषाढी एकादशीचा सोहळा घरोघरी साजरा करण्यात येतो. कोरोना प्रादुर्भाव असल्याने सर्वत्र मंदिर बंद आहेत. जे भाविक पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जाऊ शकत नाही, अशा भक्तांना त्यांच्या गावातील मंदिरात दर्शनासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आमदार हरीश पिंपळे यांनी पत्नी नूतन पिंपळे व सुपुत्री गौरी पिंपळे यांच्यासह जुनी वस्ती मूर्तिजापूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पुजारी अमित कंझरकर यांच्या उपस्थितीत विठ्ठल रुक्मिणी यांची विधिवत पूजन व आरती केली व दर्शन घेतले आणि संपूर्ण जगाचे कोरोनासारख्या महामारीपासून रक्षण करावे, शेतकऱ्यांचे रान पिकू दे, कोविडमुळे ठप्प झालेले व्यापार व्यावसायिकांच्या व्यापारात भरभराटी येऊ दे, पाऊस पडू दे, सर्वांना सुख समाधान आरोग्य शांती लाभू दे असे साकडे आषाढी एकादशीच्या पूजेच्या वेळी पांडुरंगाच्या चरणी घातले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha न्यूज, मूर्तिजापूर.